अरे जाऊया. आई गेला. जय देव जय देव ही घ्या.
हॅलो नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर हा नवीन दिवस तुमच्यासाठी खूप जास्त कॉन्फिडेंट, मोटिवेशन आणि खूप नवीन गोष्टी किंवा अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी घेऊन याव्या हीच अपेक्षा. तुम्हाला इंटेरियर थोडासा वेगळा वाटत असेल तर मी आलेले आहे गावी, माहेरी, कारण थोडे हेल्थ इश्यूज होते, थोडे रेस्ट घ्यायची होती आणि त्यामुळे आले, कारण या दोघी मला काहीच रेस्ट घेऊ देत नाहीत घरी. इथे आल्यापासून पाच मिनटंसुद्धा माझ्याकडे येत नाही आहेत, कंटिन्युअसली इकडे जा तिकडे जा, आणि घ्यायला मेन म्हणजे माणसं भरपूर आहेत, त्यामुळे इथे काही प्रॉब्लेम येत नाही. अचानक हेल्थ इश्यूज आले आणि खूप विकनेस आला सकाळीच, त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की आता इथे तर मला नाही हेल्प होणार कोणाची इतकी पाहिजे तशी, तर त्यामुळे आम्ही उठलो आणि लगेचच आमच्या गावी म्हणजे माहेरी यायला निघलो. कुणी दिले? काय दिलं? काय दिले? बॉल बॉल दिले. कुठे गेलेली तुम्ही? बुदू बुदू करून कुठे गेलेले? आ इकडे या. नाही येणार माझ्याकडं. इथं आण गंडे, इथं इथं आण, इथं आणते, मध्ये आणून बस, साईडला नको. इथं हा बस. आता आता पडतंय, आता पड उलट <laughs> उलट बसतात तसं. राशा, ए राशा, पडलं ते, बुबू झाला त्याला, आता बोबो झाला त्याला. सॉरी म्हणा, सॉरी म्हणा आणि उचला, सॉरी म्हणा आणि उचला. स्केच पेन ठेवा बाजूला तो.
हम्म. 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 हम्म.
काय या?
हम्म.
ए उतरा, असू दे बस, खाली उतर पटकन.
हा होते ना, हा झालं बे. हम्म.
हं? हं?
ए मार खाणार बघ.
चला चला तिकडे जायचं, चला चला चला. अरे जाऊया तिकडे. अरे उठ की जाऊया, चला चल तिकडे जायचं. चल, अवघड काम आहे.
पूजा झाली आहे खंड्या.
चला. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा या, हा या, हा या, हे घ्या घ्या घ्या, हा घ्या. जय देव जय देव जय देव जय देव.
ए
हा बस झालं. हा ही घ्या बाय. जय देव जय देव, ही घ्या. जय देव जय देव जय देव जय देव.
मामाला उठ म्हणाव, उठ म्हणाव.
हा उठा. हा.